मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर व कर सल्लागार सौ जान्हवी मनोज तांबे यांनी आयोजित केलेल्या दांडियाला महिलांनी उदंड प्रतिसाद दिला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते किरण पाटोळे व सौ कल्पना किरण पाटोळे यांच्या हस्ते देवीची आरती करण्यात आली.
नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गरबा माधुरीताईंनी आणि तांबेताईंनी इथे गरब्याचा कार्यक्रम खूप छान अरेंज केलेला आहे. सर्व प्रभागामध्ये या गरब्याची चर्चा चाललेली आहे की खूप छान कार्यक्रम होतो आहे. गर्दी खूप.
सार्थक न्यूजने या महिलांशी चर्चा केली व त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. महिला काय म्हणाल्या अवश्य पहा.
अ, माधुरी बोलकर ताईंनी, जान्हवी ताईंनी जो दांडिया भरला तो खूप छान भरला. सगळ्यांना एन्जॉयसाठी मिळालं आणि ती बहिणाच्या माधुरीनी फॉर्म भरले, परत घरामध्ये जाऊन जान्हवी ताईंनी भरून घेतले आणि महिलांसाठी खूप.
महिलांसाठी खूप छान कार्यक्रम ठेवलेला आहे इथे. सर्वांनी अजूनही तीन चार दिवस उरलेले आहेत, त्याच्यामध्ये यावं, सहभागी घ्यावा, फुल मन सुखाचा. अपेक्षा नव्हती, पहिल्याच दिवशी पैठणी भेटली. नाचल्याबद्दल त्यांचे खूप.
आपल्या प्रगा प्रभागाच्या नगरसेविका माधुरी कर यांनी आपर्यंत लाडकी बहीण योजना आमच्या आणली, केला व सगळ्यांना गोळा पुढाकार घेतला, अशी आमची.
आमच्या बोलकर ताईंनी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. आम्हाला खूप आनंद झाला आहे. सगळ्यांना इकडे यायला मिळालं आणि खेळायला मिळतं. मी आनंदी आहे. आणि
नमस्कार, मी या प्रभागातील एक वंदना प्रदीप पाटील. ते आपल्याला जे प्रधान आहेत ते त्यांनी ज्या योजना आणलेल्या आहेत नवीन, त्यांचा विचार त्या योजना राबवतात आणि सक्सेस पण करतात. आणि जी महाराष्ट्रात आणखी योजना आहे मला लाभ आलेला आहे. आणि मुख्यमंत्री पण त्यांनी घोषणा करून करून प्रत्यक्षात कोणी आणत नाही, पण हे प्रत्यक्षात मिळालं मिळाला लाभ त्या सर्व भगिनींना मिळाले. खूपच आनंद की अशाच स्कीम या पाहिजे, सर्व उपयोग आणि त्या आपल्याला घर खर्चासाठी ज्या दिवशी मिळाले त्या खूप खूप आनंद झाला असं वाटलं.
नमस्कार. भव्य दांडिया व गरबा माधुरींनी व तांबेताईंनी खूप छान साहस केलेला आहे. आपण सर्व लेडीज वेळात लाडूंना खूप सहाय्य करत आहात आणि कामं.
मी मी वैशाली भावसार. ज्या पद म्हणजे जान्हवी तांबे या बोलकर माधुकर ताईंनी ज्या दिवसापासून दायरे हे उपक्रम बोलले ते महिले उप महिलांसाठी खूप आहे, कारण महिला घरात त्यांना बाहेर असं फिरत नाही, तर इथे येऊन पूर्ण येतात आणि एवढं एन्जॉय करतात, लांबून लांबून येतात.
लकी ड्रॉ संख्ये विजेते आहे
माझं नाव साक्षी आहे. मला इथे येऊन खूप जॉय होतो. इकडे सगळ्या महिला आयोजलेले आहे. हे कार्य सगळ्यात चांगलं आहे आणि इथे येऊन खूप आनंद होतो. दांडिया घेतात ती.
छाया सुभाष वाणी, सुभाष वाणी चार हजार त्रेपन्न आणि पुढचे विजेते मनीष बोरसे तीन हजार, मनीषा बोरसे तीन हजार पाच घेऊन यायचे.
वैशाली बालाजी बिराजदार. दांड्याचा कार्यक्रम होता, अतिउत्तम कार्यक्रम आहे. महिलांच्या म्हणून रमेश बोलकर यांनी कार्यक्रम आयोजित केला.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या.
त्यासाठी खूप.
नाव दोन गेल्या वर्षापासून बोलकर आणि बोलकर सर आयोजित सोबत तांबे मॅडम पण जे त्यांचा शोरमच आमचे पण नऊ लवकर मारून इथं पिंजर त्याबद्दल thank you.
सोळा दोन दोनशे तीन हजार शून्य दोन ऐंशी
नमस्कार, मी या प्रभागातली एक नागरिक आहे. माझं नाव एक तरुण आहे. अं, सगळ्यात तरुण आम्ही सगळे सगळे जाऊन पण नागरिक ज्यांनी भागातील हा चान्स दिला. मोस्टली मी लहान तेव्हापासून या खेळायला जाते. आज त्यांना एवढं माने येत आईला संधी मावशींनी आईन त्यांना आहे.
आपल्या इथे भव्य दांडिया गर्भोत्सव हा खूप प्रकारे आहे.
चार हजार एक कल्पना गौड, चार हजार एक यादव.
फक्त आनंद घेत खूप छान तयारी करून येत आहे.
सोळा वीस वैशाली वैशाली
प्रेस कॉन्फरन्स चालू आहे. त्या निमित्ताने मी तांबेताई.
आपण खरंच आणि आमच्या स्कूलच्या मध्ये मला काहीतरी छान मिळतंय आणि तुमचं आपण एंगेज.
तेरा चाळीस
कार्यक्रम होता हा आणि अं, म्हणजे येऊन सेक्युरिटी वाटते आणि खूप छान वाटतो हा कार्यक्रम, इथे एन्जॉय पण करता येतो.
तेहतीस नव्याण्णव मनीषा गणेश शिंदे.
हा कार्यक्रम मला खूप चांगला वाटला. Thank you.
माया
सर्व लेडीज आहे, तर सर्व मस्त एन्जॉय करताय. मस्त डान्स वगैरे, दांडिया छान आहे, एकदम मनोरंजन छान छान छान.
चार चारशे चोपन्न पंधरा चौवेचाळीस दीपक रोकडे, कविता दीपक रोकडे.
भव्य दांडिया व गरबा उत्सव हा खूप छान आहे. इथे फक्त महिलांसाठी आहे. महिलांना कोणता नाहीये आणि रोज बक्षीस आणि अ, नवनवीन पैठण्या वगैरे खूप छान छान अ, मला बक्षीस आणि अ, माधुरी मावशी आणि तांबे.
एक अडुसष्ट सोनिया.
हा कार्यक्रम एकदम सुंदर होतोय, छान होतोय.
राहुल कोतवाल सत्तावीस त्रेचाळीस भारती राहुल
बोलकर ताईंनी आणि तांबे ताईंनी खूप आयोजलेला आहे. सगळ्यांनाही खूप वाटतं, म्हणजे आपल्या गावावरून सगळे येत, बक्षीस वगैरे वाट.
येताना
चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.